हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना Mejwani Tadka ह्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे गोड गोड स्वागत करीत आहे. आज आपण जो पदार्थ बघणार आहोत तो पारंपरिक आहे, पौष्टिक आहे, चविष्ट आहे आणि गोड आहे. त्यासाठी मी इथे चार ते पाच वेलची सोलून घेतलेल्या आहेत. ह्या वेलची, जायफळ आणि बडीशोप आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरवर पण वाटू शकता. मिक्सरवर वाटताना तुम्हाला थोडीशी साखर घालावी लागेल. मी इथे साखर वापरलेली नाही आहे. ह्या दशम्यांना मी पूर्णतः गूळ वापरलेला आहे. इथे मी बारीक बडीशोप घेतलेली आहे आणि हे सगळं आपल्याला छान कुटून घ्यायचं आहे. ह्या गोड दशम्या आहेत, याला स्वीट रोटी किंवा गोड दशम्या, गुळाच्या दशम्या असं म्हणतात. आता इथे मी मेजरिंग कपनुसार एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण रोज चपातीला वापरतो तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे. दशम्यांना काही ठिकाणी जाडसर दळून आणतात, म्हणजे त्यामध्ये रवा घालावा लागत नाही. इथे मी पाव कप बेसन वापरलेलं आहे. बेसनाने आपल्या दशम्यांना छान चव येते. आणि त्यानंतर मी इथे दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे. तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता. आता हे रोजचं चपातीचं पीठ असल्याकारणाने मी इथे दोन चमचे रवा घातलेला आहे. रव्याने पण आपल्या दशम्यांना छान चव येते. आणि त्यानंतर मी इथे पाव कप ज्वारीचे पीठ घालत आहे. ज्वारीच्या पिठाने दशम्या वातड होत नाही व जास्त दिवस टिकतात आणि त्या मऊच राहतात. त्याच्यामुळे आपण इथे पाव कप ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आता हे पीठ मी सगळे इथे मिक्स होण्यासाठी फक्त चाळून घेत आहे. तुम्ही न चाळताही ही पीठं घेऊ शकता. त्यानंतर मी इथे एक कप गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी असा बारीक किसून घेतलेला आहे, म्हणजे हा पटकन वितळतो आणि आपला जो आपण पाणी करणार आहे गुळाचं ते पाकासारखं घट्ट होत नाही, त्यामुळे मी तो किसून घेतलेला आहे. आता त्यानंतर गॅसवर एक भांडं ठेवून त्यामध्ये मी हा गूळ घातलेला आहे. तर जेवढी आपली पिठं असतील, दीड कप पिठं झालेली तर आपण दीड कप यामध्ये पाणी घ्यायचं आहे. दीड कपाला थोडं कमी पाणी घातलेलं आहे मी. आणि ह्या पाण्यामध्ये हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला त्याचा पाक करायचा नाही आहे, फक्त गुळामध्ये काही काडी कचरा असेल त्यासाठी आपण हे गरम करून गाळून घेणार आहोत. गूळ खाणं आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. गुळामध्ये लोह असतं, कॅल्शियम असतं. गूळ खाल्ल्याने आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, आपल्याला लवकर थकवा येत नाही. त्यामुळे आपल्या आहारात गूळ हा असला पाहिजे आणि लहान मुलांना पण तुम्ही दिला पाहिजे. त्याच्यामुळे शाळेच्या डब्याला आठवड्यातून दोनदा तरी ह्या दशम्या तुम्ही नक्की करू शकता. आता हे पाणी मी इथे गाळून घेतलेलं आहे.
तुम्ही बघू शकता इथे गुळामध्ये थोडा कचरा आहे, त्यामुळे हे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. हे पाणी आटवायचं नाही आहे, फक्त एक उकळी आली की आपल्याला तेवढं पुरेसं आहे. त्याआधी मी त्यामध्ये जी आपण बडीशोप वेलचीची पूड घेतली ती घालून घेतलेली आहे, कारण ती ह्या पाण्यामध्ये एकजीव होते व पाण्याला आपले छान चव येते. आणि त्यानंतर मी एक चमचा यामध्ये पांढरे तीळ घातलेले आहेत. तीळ घालणं ऑप्शनल आहे, पण तिळामध्ये पण भरपूर कॅल्शियम असतात आणि लहान मुलांना ते खायला पण आवडतात, त्याच्यामुळे मी इथे थोडेसे तीळ वापरलेले आहेत. आता ह्या पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. इथे आपले पाणी उकळलेलं आहे आणि मी आता गॅस बंद करते आणि जे पिठं आपण चाळून घेतलेले आहेत ते यामध्ये घालते. आता हे पिठं आणि पाणी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे घट्ट गोळा करून घ्यायचा आहे त्याचा. जर तुम्हाला थोडंफार पातळ वाटत असेल तर तुम्ही दोन चमचे गव्हाचं पीठ यामध्ये घालू शकता, पण ह्या प्रमाणानुसार बरोबर होतं. जर थोडाफार गूळ जास्त कमी झाला किंवा पाणी कमी जास्त झालं तरच पातळ होऊ शकतं. आता हे छान यामध्ये मिक्स करून असं आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेत आहे. ह्या दशम्या खायला खूपच छान लागतात आणि पौष्टिक पण आहेत. आता हाताला सोसेल इतकं थंड झालं की मग तुम्ही त्याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी इथे गोळा मळून घेतलेला आहे. आता ह्या कणकेच्या गोळ्याचे आपल्याला जेवढ्या दशम्या करायचे तेवढे गोळे करून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला लहान मोठ्या ज्या आकारात करायचे आहे तेवढे आपण गोळा करायचे. इथे ह्या एवढ्या पिठामध्ये माझे अकरा गोळे तयार झाले, म्हणजे याच्या अकरा दशम्या होतील. ह्या मी प्रवासात न्यायसाठी करत आहे. आता जो आपण पिठाचा गोळा केलेला आहे कणकेचा, तो मी पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे. ह्या पीठ हे पीठ जरा चिवट असल्यामुळे आपल्याला थोडंसं पीठ जास्त लावावं लागतं आणि जसं आपण चपाती लाटतो त्या प्रकारे मी ह्या दशम्या लाटून घेतलेल्या आहेत. असं केल्याने आपल्या दशम्या जास्त दिवस मऊ राहतात व टिकायलाही जास्त टिकतात. तुम्ही यामध्ये थोडंसं दूध पण घालू शकता, पण दुधाने थोडंसं टिकण्याची क्षमता कमी होते, त्याच्यामुळे मी इथे पाण्याचाच वापर केलेला आहे. आता जेवढ्या लहान मोठ्या आकारात हव्या आहे तेवढ्या आकारात तुम्ही ह्या दशम्या लाटून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला तुम्ही सगळ्या लाटून पण भाजू शकतात किंवा लाटत लाटत पण दशम्या भाजून घेऊ शकता. आता इथे तुम्ही बघू शकता मी किती पातळ ह्या दशम्या लाटलेल्या आहेत, तरीसुद्धा ह्या मऊच राहतात.
तव्याला थोडंसं ग्रीस करूनच मग मी ही दशमी तव्यावर घातलेली आहे, जेणेकरून ही तव्याला चिकटणार नाही. आता मध्यम आचेवर ही दशमी आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायची आहे. सुरुवातीलाच यावर तेल घालू नका, सुरुवातीला दशमी भाजून घ्या आणि त्यानंतर मग तेल तूप तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही यावर घालून दशमी भाजून घेऊ शकता, किंवा कपड्याने दाबून दाबून किंवा उलथाण्याने दाबून दाबून पण ही दशमी तुम्ही भाजून घेऊ शकता. मला ह्या दशम्या नरम हव्या होत्या, त्यामुळे मी ह्या कपड्याने दाबलेल्या नाहीत, आहे तशाच छान भाजून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर मी इथे याला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता दशमी छान फुगलेली पण आहे. तीळ असल्यामुळे त्याची वाफ जाते. आता अशाच प्रकारे मी दुसऱ्याही दशम्या लाटून आणि भाजून घेत आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करा. ह्या दशम्या अगदी मऊ होतात. कमी साहित्यात आणि पटकन अशा ह्या दशम्या नक्की करा. इथे तुम्ही बघू शकता जवळजवळ अकरा दशम्या झालेल्या आहेत आणि दशम्या पण किती मऊ आहे. त्यावर साजूक तूप घातलं आणि दुधाबरोबर दशमी खायला घेतली तर भन्नाट लागते. तुम्ही चटणीबरोबर कशाबरोबरही या दशम्या खाऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.